सिडको महामंडळाच्या माझ्या पसंतीचे सिडकोचे घर योजनेतील घराचे दर कमी करण्याबाबत कार्यवाहीचे कोणतेही आदेश राज्य सरकारकडून मिळाले नसल्याचे स्पष्टीकरण सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक शंतनू गोयल यांनी दिले. शुक्रवारी ते पत्रकार परिषदेत बोलत होते. दरम्यान या घरांच्या किमतीत कमी करण्यासाठी सिडकोच्या संचालक मंडळाला सूचना देऊ, तसेच मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्र्यांची लवकरच भेटून चर्चा करू, असे आश्वासन सिडकोचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान मंत्री संजय शिरसाट यांनी तीन दिवसापूर्वी दिले होते. सोडतीमधील सर्वच घरांच्या किमती सर्वसामान्यांना परवडणाऱ्या असल्याची माहिती सहव्यवस्थापकीय संचालक गोयल यांनी शुक्रवारच्या पत्रकार परिषदेत दिली. खाजगी विकासकांपेक्षा परवडणाऱ्या दरात सिडकोने ही घरे उपलब्ध करून दिली आहेत. तळोजा आणि खारघर या दोन उपनगरांना जोडणाऱ्या उड्डाणपुलाचे काही बांधकाम सुरू आहे. पुढील वर्षी या मार्गाचे काम पूर्ण झाल्यावर हा रस्ता वाहतुकीसाठी खुला होईल. त्यानंतर अवघ्या दहा मिनिटात खारघरमधून तळोजा गाठता येईल. त्यामुळे यापुढे तळोजा परिसराला खारघर पूर्व असेच बोलता येईल, असेही गोयल म्हणाले. सिडकोच्या घरासोबत महागृहनिर्माण परिसरात व्यायामशाळा, वाहनतळ, बगीचा अशा विविध सुविधाही सामान्यांना मिळणार आहे. पहिल्या दोन वर्षाचे मासिक मेंटेनन्स सिडको आकारणार नसल्याचे गोयल यांनी सांगितले. सिडकोच्या घराच्या बांधकामाची उत्तम गुणवत्ता, परिपूर्ण दळणवळण आणि कोणत्याही छुप्या शुल्काशिवाय पारदर्शक यंत्रणेद्वारे ही घरे सामान्यांना सोडत प्रक्रियेतून दिले जात आहे. नागरिकांनी देशाच्या सर्वात मोठ्या आर्थिक उलाढाल होणाऱ्या नवी मुंबईसारख्या शहरात आपल्या स्वप्नातले घर घेऊन कुटुंबासोबत राहावे, असे आवाहन करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.